लोकल.
यहाँ तक आने के लिए ना हर किसान को एक सौ अस्सी से दो सौ दस रुपए कैरेट का खर्चा है.
भाई खर्चा तो मेरी बात सुनो, जो दो हजार रुपये टमाटर बिक रहा था वही खर्चा है.
फिर आज
बड़ी बड़ी गाड़ी का भी तो भाड़ा उतना ही है. सम्मर रुपए बिका कल वही भाड़ा है, अभी हजार रुपये होता फिर भी वही भाड़ा है.
अरे लेकिन लेकिन आज व्यापारी लोग कौन से गाड़ी में फिरते फिर रहे हैं? हम क्या है, हम ऐसे पिकअप में आते हैं.
क्या बात है, व्यापारी
हाँ, सही बात.
आपको कुछ होगा इसलिए आप फिरते हैं ना.
अभी आपको मालूम, अभी आपको मालूम नहीं आजादपुर वालों का बंगले बिक गए.
किती काय शेतकरी कोण आहे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच October दोन हजार पंचवीस, वार रविवार, सायंकाळचे वाजले जवळपास पावणे सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लय बाजारात बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे चार लाईनींची इकडे आवक आहे आणि तिकडे जवळपास एक लाईन आहे. बघू शकता तिकडे नवीन माल सगळे दिंडोरी पट्ट्यातले, बाकी इकडचे सगळे आपले रेग्युलर मधले माल आहे. मित्रांनो, क्वालिटीनुसार आज बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण दुपारचा पण व्हिडिओ टाकला होता, दुपारच्या बाजारभाव मित्रांनो चांगले होते आणि आताची काय परिस्थिती आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, परिस्थिती चांगली मित्रांनो, परंतु आवक पण मापातच आहे, म्हणजे उठाव चांगला आहे आज, कालच्यापेक्षा जो उठाव होता तो उठाव चांगला आहे. बाकी मंडीमध्ये जाऊन बघू. व्हिडिओ व्हिडिओत आपण गुवाहाटी लोकल आणि एक्सपोर्टचे तिन्ही पण बाजारभाव घेतले. तर क्वालिटी काय चालू आहे मित्रांनो मीडियम मालाची आणि सुपर मालाला काय बाजारभाव भेटतोय. मोठी तफावत आहे मित्रांनो मोठ्या आणि बारीक मालामध्ये, कारण मोठ्या मालाला डिमांड चांगले आहे, जे नवीन माल चालू झाले त्यांना डिमांड बऱ्यापैकी आणि जुने माल पण मित्रांनो बऱ्यापैकी कालच्या तुलनेत तरी बरे जाऊ राहिले. तर किती कितीने बदल झाला आहे ते आपण व्हिडिओ जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार चालू राहतात, त्याच्यामुळे प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव असतो तो बदलत राहतो, त्याच्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. काय भाव मागितला माऊली आज?
अडीचशे रुपये मागितला.
अडीचशे रुपये मीडियम माल.
हम्म.
ठीक आहे. कुठला आपला माल?
कनकापूर देवळा.
आवरत आले प्लॉट आता?
हा झाले आता काय दहा एक टक्के,
किती टक्के राहिले शिल्लक अजून तरी? हा ना, किती दिवस चालतील अजून?
अजून पंधरा एक दिवस.
कांदा लागवड नाही झाली का तिकडे?
कांदा लागवड आहे पण पिळकटून गेली यंदा.
हा ना, ठीक. तुम्ही किती सांगितले आज याचे द्यायचे?
पाऊस झाला. तीनशे एक रुपये सांगितले. तीनशे.
तीनशे पर्यंत. काल परवा काय भाव दिले होते?
काल परवा दोनशे, अडीचशे, तीनशे.
बरं, आजची थोडी बरी मंडी म्हणजे आहे तीच मंडी, पण मग काल दोन दिवस बंद आहे, थोडी कमी झाली.
हा, आज आवक बी थोडी कमी वाटतं.
हम्म, उठाव चांगला आहे मालाला. ठीक.
आमच्या भागात प्लॉट संपले आता जवळपास
हा
दहा टक्के फक्त बस.
ठीक आहे. आता आमचा भाग चालू झाला इकडं निफाड पट्टा.
हा, इकडे चालू झालंय ना गिरणार वगैरे.
हा ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
काय वाटतं तुम्हाला?
वाढायला तर पाहिजे आता काय, पण मग ते मंडीच सगळे सांगत होते, पण अंदाज कोणाचा, व्यापाऱ्यांनाच अंदाज आहे ना, असा विषय.
असं दसऱ्याला सांगत होते,
दसऱ्यानंतर थोडे वाढल वाढल वाढल.
दसऱ्याला ते दोन दिवस वाढलं होतं पा मध्ये, नंतर परत तेच झालं.
हा वाढलं होतं बरोबर. हा परत दोन दिवस कमी झालं.
हो,
आज थोडी बरी आता भाऊ.
आज बरे आहे म्हणजे आज थोडं
लाल कांद्याची काय
सगळं
पन्नास
पोझिशन वाटते?
लाल कांदा आमच्या इकडे राहतच नाही, त्याच्यामुळे काहीच अंदाजच देऊ शकत नाही आपण.
उन्हाळी कांद्याचं काय?
उन्हाळी कांदा अजून रोपच टाकले नाही, पावसामुळे सगळं थांबलं.
नाही नाही, जुन्या कांद्याचं
नाही नाही, जुन्या कांद्याच नाही, स्टॉकचं नाही सांगू शकत काही.
पण नाही सांग.
ठीक.
हा.
तीस झाले, तीस.
भाव?
तीनशे एक.
दोन सौ रुपये. हाँ.
लोकल नहीं ना, बढ़िया माल है ना.
माल देखो, इसमें दूसरे ये विलास मक्के का निशान है, लाऊं क्या?
ये रहता है. नहीं.
काय भाव म्हणते शेवट?
तीनशे.
लोकलला काय द्यायचं?
लोकलला तुमच्यावर आहे आता.
मालाच्या हिशोबाने तरी घेतलं पाहिजे का हो?
दोनशे एक्याऐंशी लावा.
खाली व्हायचं, लोकल.
एकाहत्तर लावा.
गुजरात पलटी मारणार.
नाही, लोकललाच देऊ आपण.
गुजरात यायचं, बोला.
एकाहत्तर लावा.
गुवाहाटीवाले घेऊन राहिले दोनशे पन्नास साठ रुपये. माल तुमचा, आता इच्छा तुमची बस.
आता तुमच्या पुढे आम्हाला काही बोलता येणार
हा हा
बाजार भाव आहे, दिला तरी ठीक, नाही दिला पद्धत नाही ते.
आता इकडे काही निलाव पद्धत नाही. हो.
येवल्यासारखं.
व्यापारी मागायला शेतकरी देईल हो, शेतकऱ्याला नावीलाच खाली द्यावाच लागतो.
नाही नाही नाही, तुम्ही दिला तर आम्ही घेणार ना.
बरोबर.
शेतकऱ्याने जर माल दिला तर आता व्यापारी, आम्ही शेतकरीचे, जर आपल्या शेतकऱ्याने माल जर दिला तर व्यापारी दोघे जिवंत राहते, शेतकरी आणि व्यापारी. आपल्या शेतीमालावर.
काय पाटील, नाही ना अजून?
हे साधारण सदुसष्ट अडुसष्ट असतं.
एकशे आठचा माल आहे ना? एकशे आठचा माल आहे मित्रांनो, मीडियम साईज. किती कुठे चालू आहे सध्या आता याची?
दहावा अकरावा पुढे.
साईजला चांगला आहे की एकशे आठ? ठीक. काय भाव मागितला आज?
अरे जा ना काले. काय बोलून राव राव.
आता आले का? कुठे गेली?
आज तेजी मार्केटमध्ये.
आज थोडं बरं आहे आज.
संध्याकाळी.
ठीक. काल परवा काय भाव दिलं होतं?
काल लेटला जवळजवळ सात वाजता अडीचशे पावणे तीनशेच्या आसपास.
रात्री ना? बरं. लोकलच होतं का?
लोकलच होतं, लोकलच होतं. एक्सपोर्ट तर तीनशे रुपये दिलं होतं.
बरं, ठीक.
माझ्या याच्या माझ्या याच्या मंदी असली का मग मी राहतो, ते बी राहिलं तुमचा आवाज. हे बाई, याला. नहीं तुम लोग नहीं नहीं, आप पहले करो, मैं बाद में करूँगा. दस रुपए बढ़ा के दूंगा. वो भी बोलेगा.
नहीं, मैंने बोला था दो बार पूछो, तुमने नहीं बोला गाड़ी आने वाला है?
तो करो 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 यार.
बोला ना मामा, बोला.
क्या बोल रहे भैया?
तीनशे प्लस लावा, काय लावा? माल पहा, कोणता कॅरेट काढायला लावा.
माल सही.
तो दो सौ अस्सी रुपये.
इसके लिए काय?
इसके लिए मैं बोल दिया आपको, फाइनली ने कहा, बहुत देर पहले से बोल रहे थे, ये माल आ रहा सौ नहीं बोला था आपने?
जो इथं भाव आहे तो आम्ही एक रुपया कमी करतो.
त्याच्यासाठीच होतो तीन सौ बीस कमी करा, काय मतलब आहे?
तुमचा रूल नाही, आमचा रूल आहे. आम्ही एक रुपया माल तसा आहे, आम्ही एक रुपया कमी
कितनी कॅरेट आहे? एक रुपया मत कमी करा. किती आहे?
एकशे साठ कॅरेट. मामा, बोला ना.
हेलो, वो लास्ट के क्या तक देख रहे हैं?
मध्ये मीडियम आहे का नाही?
पैसे द्यायचे तर पाहावाच लागेल ना.
फिर आप कम नहीं करोगे, कम नहीं करते फिर
नोटा देताना सुद्धा तिथं एवढ्या मशीन मध्ये मोजी त्या तरी तुम्ही मोजून घ्या, त्या मशीनावर विश्वास ठेवती नाही. सही आहे का नाही?
सही बात बराबर है, बराबर।
बरोबर आहे का नाही? तो इकडं माल घेणारा तर तो खालीवर
कौन सा तुम्हारा लोकल है का गुवाहाटी?
देखो मेरी बात सुनो, लोकल लोकल
मे, मेरी बात सुनो, यहाँ तक आने के लिए ना हर किसान को एक सौ अस्सी से दो सौ दस रुपए कैरेट का खर्चा है.
लोकल.
भाई खर्चा तो मेरी बात सुनो, जो दो हजार रुपये टमाटर बिक रहा था वही खर्चा है.
फिर आज
बड़ी बड़ी गाड़ी का भी तो भाड़ा उतना ही है, शंभर रुपए बिका कल वही भाड़ा है, अभी हजार रुपए होता फिर भी वही भाड़ा है.
अरे लेकिन लेकिन आज व्यापारी लोग कौन से गाड़ी में फिरते फिर रहे हैं? हम क्या है, हम ऐसे पिकअप में आते हैं.
<laughs> हाँ, सही बात.
क्या बात है, व्यापारी अभी आपको मालूम, अभी आपको मालूम नहीं आजादपुर वालों का बंगले बिक
आपको कुछ होगा इसलिए आप फिरते हैं ना.
किती गाडी
गए
नहीं
शेतकरी कोण आहे?
सब.
नहीं, इधर हम देख रहे हैं अभी ती, तीन व्यापारी देख सब एक में आए हैं अभी और हम पिकअप में आते हैं.
अभी डी ब्लॉक में देखोगे ना जितने टमाटर वाले थे, अरे क्या बात कर रहे हो, अभी डी ब्लॉक में जाके देखे आजादपुर में जाके आप, सही है, कितनों के दुकानें बिक गई वो जाके देखो खाली.
अरे लेकिन बहुत हालत बहुत खराब है किसान की.
हाँ सब तो हालत
इधर कितने व्यापारी की कितनी प्रॉपर्टी हमें मालूम है.
जाने का क्या करने का बोलो, रुपया सुद्धा कमी नाही करायचं.
नहीं, इसके आगे
किती माणसं किती माणसं दोन सौ अस्सी मी भाव सुद्धा नाही केले, लोक तीन सौ म्हणले, मी दोन सौ अस्सी लावले, माझी ढाई सौ ची पोझिशन आहे.
दोनशे एक तीनशे अकराची आहे आमची ख्वाहिश.
ख्वाहिश तो कोणाची पूरी नहीं होती.
पण मग तुम्ही म्हणत असाल तीनशे देऊ आम्ही तीनशे.
तो लास्ट टाइम पूछता है जेल में जाने के बाद में आदमी आज भी ख्वाहिश क्या है तुम्हारी. ये लोकल मध्ये घेऊन आले मी, हाँ तुम्हाला एक रुपया कमी नहीं करणार आम्ही.
लोकल लोकल पण माल एकदम लोकल पण माल एकदम चांगला. तुम्ही कोणतं कॅरेट काढून पाहा.
बात सही है आपकी, एक रुपया नहीं कम करेंगे आपका.
एकशे आठ व्हरायटी पाचोऱ्याचा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी.
गुवाहाटी चालेल का?
पिंपरीचा माल आहे मित्रांनो. काय भाव दिला काका? पस्तीस केले का? ठीक आहे, दोनशे पस्तीस रुपये दिलाय. कलर मध्ये माल आहे, क्वालिटी कलर क्वालिटी बघू शकता. काय भाव मागितला दादा आज?
दोनशे ऐंशी
दोनशे ऐंशी रुपये लोकलला का गुवाहाटीला?
लोकलला लोकल पंचवीस
लोकलला. कुठला माल आहे आपला? पचकेश्वरचा माल आहे, दोनशे ऐंशी रुपयांनी मागितले. तुमची काय अपेक्षा आहे आजची?
तीनशे
तीनशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. कसं काय प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आता सध्या तुमच्या?
प्लॉट चांगले बरे, काहीचे जाम झाले, ज्यांचे आहे उंच जे टेकडावर त्यांचे बरे आहे.
हा ना, निचऱ्याच्या जमिनीत चांगले आहे बा बऱ्यापैकी. आणि नंतरच्या लागवडी का परत चालू होणार आहे काही?
नाही, नंतर नाही, पूर्ण प्लॉट चालू झालेले.
नागपंच हा ना, नंतरच्या काही लागवडी नाही भाऊ एवढं. ठीक आहे, चालेल सर. दोन्ही पण अरे म्हणायचं का?
हा आहे, हा दोन्ही अरे म्हणा.
काय भाव मागितली हिला मोठा नवीनला आणि
ही तीनशे अकरा मागितली.
ही का लोकलला गुवाहाटीला?
हा, लोकल नाही, लोकल आहे व्यापारी.
गुवाहाटीवाला असेल, लोकललाच का? आणि ही काय मागितलं?
ही अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हा, मी आता याचे दोनशे सत्तर सांगितले.
तुम्ही किती सांगितले मग? बर, ही झाली का मग फायनल तीनशे आठ?
हा होईल आहे फक्त या हा माल.
नवीन चालू झाला का प्लॉट?
हा पहिलाच पुढं आहे.
पहिलाच पण आहे.
हा हा
ठीक आहे, माल जोरात आहे भाऊ, याला चांगलं चमक चांगली. प्लॉट कसं काय तिकडे सध्या आता?
चांगला एक प्लॉट चालू झाला आत्ताशी आणि एक अं, दोन तीन पुढे झाले.
हां, नंतरच्या काही लागवडी परत चालू होणार आहे?
नाही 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 कमी आहे. किरकोळ किरकोळ आहे, एवढं नाही.
पण किरकोळ आहे. बर ठीक, चालेल चला, धन्यवाद.
हा thank you.
मीडियम.
काय भाव मागितलं?
नमस्कार.
नमस्कार.
अजून काही कोणी मागितलं नाही दादा.
नाही मागितलं का?
दोनशे एकवीस पर्यंत मागितला.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे मग आजची?
आहे एकावन्न पर्यंत जायला पाहिजे, दोनशे एकावन्न.
दोनशे ते अडीचशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये काही.
पाहिजे बुवा असं.
आवरत आले प्लॉट?
हा, प्लॉट आवरले भाऊ आता.
गाव कोणतं आपलं?
अं, सोंदा उमराना.
सौंदा उमराना. तिकडं आता नंतरच्या काहीच लागवड नाही?
आमच्याकडे नाही एवढ्या लागवड राहतात.
आता कांदा असेल तुमच्याकडे?
हा, आता अं, म्हणजे अं, भगवा कांदा जास्ती.
ठीक आहे, लाल कांदा ना?
लाल कांदा एवढा लागत नाही, भगवा कांदा लागतो.
बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
अडीचशे रुपये मागितलं.
ते अडीचशे ते दोनशे अकरा पर्यंत मागत आहे.
दोनशे अकरा.
एक किती सांगा यांना.
सत्तर आहे.
हे सत्तर आहे, ते चाळीस आहे.
नाही चालणार.
नाही चालायचं.
गुवाहाटी त्यांचं.
गुवाहाटी नाही हो.
नाही, लोकलच आहे.
आणि कसं आहे, आपला माल आहे ना थोडा शायनिंगला कमी आहे ना, हा मीडियम आहे ना थोडा शायनिंगला जास्त आहे.
नाही नाही त्यांचं गुवाहाटी.
आता आमच्या याचे आहे दोनशे एकतीसच्या अपेक्षा, याच्यावाले दोनशे एकाहत्तर, म्हणजे तिकडे जाऊन पंधरा वीस रुपये जरी गेले तर बुवा असं व्हायला पाहिजे.
हम्म, ठीक. व्हायला पाहिजे.
आता याच्यापेक्षा मागचा माल एकशे साठ रुपये देईल.
हा, मग आता मंडीनुसार.
शंभर कॅरेट देईल. मंडीनुसार. हा.
सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो. कुठले दादा? वरखेडा, आवनखेड, दिंडोरी. काय भाव मागितलं याला?
तीनशे एकाहत्तर एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला. आणि कोणता तो का?
तीनशे एकवीस. हे अजून चाललंय ना.
बरं. हा दुबई काढून आलेले का? हा दुबई का? नवीन चालू होईल. दुबईला काय मागितलं मग?
तीनशे एकाहत्तर.
ते या एक्सपोर्टच्याच रेंजमध्ये आहे. ठीक आहे. एकशे आठ आहे की? हा, ते एम एम पावते आहे बुवा. पावत्याचं काही नाही, तिकडे जाऊन.
खाली करायचं मत खाली काय
गुवाहाटी का? गुवाहाटी किती लावले गुवाहाटीची?
खाली व्हायचा.
लोकल घेते. बर.
लोकलचं काय मागितलं अजून? आत्ताच आलोय आम्ही.
कारसूळ वडाळी. काय भाव मागितलं याला? इतक्यात आले का? अरे मानवर रेट बोला ना, बोला ना.
एक्सपोर्ट है क्या?
एक्सपोर्ट नाही, पण इतक्यात आलोय, सांगितलंय.
लोकल का लोकल चालू कहाँ है? साढ़े तीन सौ एक्सपोर्ट चालू है.
तुम बताओ ना फिर क्या चालू है तुम?
तुम बोला ना.
दो सौ इक्यावन रुपये खाली होचे भाव लोकल बोला.
कौन सा ये वाला बड़ा? ये बड़ा?
ये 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 दो सौ एक रुपये लगाएंगे मीडियम खाली होने का भाव. पर्ची कुछ भी मिले, उस पर्ची से कोई मतलब नहीं. ये दो सौ इक्यावन में खाली होगा, ये दो सौ एक में खाली होगा. बोलो, दो पर्ची.
मार्केट नहीं है भाऊ, ये भी एक्सपोर्ट चालू है.
हा गुवाहाटीचा माल आहे, नवीन आहे.
हा, नवीन माल आहे, पहिलाच कुठं आहे आज.
अब गुवाहाटी ये चालू, दो सौ पचास साठ रुपए चालू है गुवाहाटी. हाँ, हेलो, हाँ.
तर मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. मंडी परिस्थिती मित्रांनो, आवक आहे जवळपास चार ते पाच लाईनीची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती चालू आहे दोनशे लोकल माल दोनशे अकरा एकवीस रुपयापासून तर गुवाहाटी माल चालू आहे मित्रांनो दोनशे एक्क्याऐंशी ते तीनशे रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. गुवाहाटीच्या तीनशे साडेतीनशे पावणे चारशेच्या पावत्या एक्सपोर्टच्या जरी असल्या तरी तुम्हाला माहितीच आहे तिथे जाऊन काय होतं. त्याच्यामुळे मी फक्त लोकलचे बाजारभाव तुम्हाला सांगतो. दोनशे एकवीस रुपयापासून तर दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आता आपल्याला बघायला मिळाले. सरासरी बाजारभाव मित्रांनो हेच चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. संध्याकाळची मंडी परिस्थिती मित्रांनो अशा प्रकारची. धन्यवाद.